एका महिलेची तिच्या प्रियकरानं निर्घृणपणे हत्या केली. हत्येचं कारण शारीरिक संबंध असल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार मृत प्रीती वयवर्ष पस्तीस ही कर्नाटकातील हसन जिल्ह्यातील होसा कोप्पुलो गावची रहिवासी होती. तिला मारणारा तरुण मंड्या जिल्ह्यातील के आर पेटा येथील करोती गावचा पुनीत आहे. दोघांची गुरुवारी इंस्टाग्रामवर ओळख झाली आणि रविवारी एकमेकांना भेटले. यानंतर पुनीतनं प्रीतीची हत्या केली आणि तिचा मृतदेह शेतात पुरला. महिलेच्या पतीनं सोमवारी हसनमधील पोलिसांकडे प्रीती बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. हत्येचं कारण समोर. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी तपास केला आणि मंड्या येथील एका गावातील शेतात महिलेचा मृतदेह आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मंड्या पोलीस अधीक्षकांनीही दिलेल्या माहितीनुसार पुनीत आणि प्रियाचा चार दिवसांपूर्वी सोशल मीडियावर भेटले होते. रविवारी दोघांची भेट झाली आणि शारीरिक संबंधावरून वाद झाल्यानं पुनीतनं प्रीतीवर हल्ला केल्याचं सांगितलं जात आहे. या दरम्यान तिचा मृत्यू झाला. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यानंतर पुनीत आणि प्रीती रविवारी मंड्या म्हैसूरला गेले. नंतर के आर पेटाच्या कट्टार घट्टा वनक्षेत्रात दोघांमध्ये भांडण झालं आणि प्रीतीची हत्या करणाऱ्या पुनीतनं तिच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. तिचा मृतदेह करोती गावातील त्याच्या शेतात पुरला. पोलिसांनी प्रथम महिलेचं मोबाईल नेटवर्क ट्रेस केलं आणि तेव्हापासून ती कुठं फिरत होती हे शोधून काढलं. नंतर पुनीतला ताब्यात घेण्यात आले आणि चॅट आणि फोन कॉल्सच्या आधारे चौकशी केली असता त्यानं सत्य कबूल केले.